PM Kisan 19व्या हप्त्यापूर्वी योजनेच्या नियमात बदल, घरातील एकाच व्यक्तीला मिळणार लाभ. पाहूया सविस्तर माहिती. पंतप्रधान शेतकरी सन्मान योजनेत 19व्या हप्त्यापूर्वी मोठा बदल झाला असून या योजनेतील चुकीच्या पद्धतीने लाभ उचलत असलेले शेतकरी रडारवर आले आहेत. नवीन नियमानुसार घरातील एका सदस्याला आता लाभ मिळणार आहे. PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आत्तापर्यंत 18 हप्ते मिळाले असून 19वा हप्ता या महिन्याच्या शेवटपर्यंत जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. PM किसान योजनेअंतर्गत एकाच कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी लाभ घेत असतील तर एकालाच हा लाभ घेता येईल. इतर सदस्यांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी अपात्र करण्यात येईल. PM किसान योजनेबाबत केंद्र सरकारची नवीन नियमावली आली आहे. यामध्ये अनेक बदल झाल्याचे दिसून आले. सर्वात मोठा बदल म्हणजे कुटुंबातील एकाच व्यक्तीला PM किसान योजनेचा लाभ घेता येईल. आयकर भरणारा नोकरदार यांना लाभ नाही. PM किसान योजनेच्या अर्जाची छाननी करण्याचे काम प्रशासन हाती घेणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी eKYC बंधनकारक आहे.